नमस्ते, माझं नाव महेश मारुती गायकवाड, मुक्काम पोस्ट शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मी गेली 10 वर्ष डाळिंब शेती करतो आहे. त्यामध्ये बऱ्याच अशा अडचणी आल्या, पण आणि या 2-3 वर्षात पाऊस वाढल्यामुळं डाळिंब पीक पण भरपूर रिस्की झालं आहे. सहजासहजी येण्यासारखं पीक राहिलेलं नाही. आणि माझी आता एकूण 3 एकर डाळिंब बाग आहे. त्या बागेचं आता दुसरं पीक आहे आणि या बागेचं अंतर 12 बाय 7 असं ठेवलं आहे आणि 7 फूट अंतर असल्यामुळं रान मिक्स म्हणजे काळं रान आहे, त्यामुळं एकच ड्रिपर ठेवलेला आहे. आणि या बागेला मी गेली 3 वर्ष म्हणजे लागणीपासून अवेना न्यूट्रीमिक्स ही स्लरी वापरतो आहे आणि त्या स्लरीचा फायदा मला बऱ्यापैकी दिसून येतो आहे. म्हणजे झाडावर काळोखी, शायनिंग आणि ते मायक्रोन्युट्रिएंट म्हणून चांगलं आहे. तसं घटकांचं एकत्र करून ते बनवलेलं आहे. आणि मी गेली 2 वर्ष अवेना न्यूट्रीमिक्स स्लरी डाळिंब बागेला वापरत होतो, पण यावर्षी द्राक्ष बागेला पण चालू केलेलं आहे. पहिला एकदा सोडलेले आहे. या द्राक्ष बागेची पीक छाटणी 10 नोव्हेंबरला घेतले, एक वेळ सोडून झालेला आहे. आणि इथून पुढं द्राक्षाला पण कायमच वापरणार. त्याचा रिझल्ट चांगला आहेत, म्हणजे कॅनोपी वगैरे चांगली निघते, झाडात काळोखी, साईजला वगैरे चांगला फरक पडतो. आणि पहिलं फक्त डाळिंबाला वापरत होतो, पण त्याचा रिझल्ट बघून, चांगला रिझल्ट बघून आता द्राक्षाला पण वापरायचा आहे.